So hello everyone, good morning, welcome back to my channel. कसे आहात सगळे? आणि आता आहे श्रावण महिना. सो श्रावण महिना म्हणजे सर्व सणांची लगबग सुरू असते. आता एक एक करून सगळे सण सुरू होतात आणि आपल्या सगळ्यांचे फेवरेट सण इथून सुरू होतात. आता त्यातलाच एक म्हणजे रक्षाबंधन तर झालेला आहे. आता परवा आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला जातो. आणि तर त्यामध्ये त्यामुळे आमच्या इथं आता दोन छान छोटेसे गोंडस असे श्रीकृष्ण आहेत, तर त्यांचा आम्ही छान आवरून त्यांना कृष्ण बनवून त्यांचं शूट करणार आहोत. तर ते तुम्हाला मी पुढे आज ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि थोडं आमचं डेली डेली रुटीन असणार आहे, तर ते पुढे नक्की बघा. माझ्या गोंडस श्रीकृष्णाला सजवण्यासाठी मी हा ऑनलाईन कॉस्ट्यूम ऑर्डर केलेला आहे. किती सुंदर असं आलं आहे, सगळंच खूप छान आलेलं आहे. म्हणजे आम्हाला तर खूपच हौस आहे आमच्या मुलांना असं काय काय करायची. आता बघूयात तो किती रिस्पॉन्स करेल ह्या सगळ्याला आणि किती छान करून देईल नाही देईल माहीत नाही, पण आमची तर खूपच हौस आहे. सो करून बघणार आहे आम्ही आज, तुम्हालाही दाखवतो. इथे आमचा हा पसारा इग्नोर करून आमचा छोटूसा कृष्ण कन्हैया बघून घ्या कसा दिसतोय ते नक्की सांगा. तयारी चालू आहे अजून आमची. विराज इकडे बघ, ए बबडी, अरे वा.
तर अशा प्रकारे आमचा हा क्यूट कान्हा रेडी झालेला आहे. कसा दिसतोय ते नक्की सांगा. थोडंसं अजून राहिलंय त्याचं आवरायचं, पण आता त्याच्या मूडवर डिपेंड आहे हे सगळं. विराज इकडे बघ. हे आमचं डेकोरेशन काय आम्हाला साथ देत नाहीये, तरी पण त्यातून आमचं चालू आहे.
तुम्ही आडव्या घेताय ना?
थांबा एकच मिनिट.
काय म्हणते दीदी? अच्छा, तू असं केलं का?
विराज
हा, मी तरी म्हणते एवढ्या वर आलं कसं काय. विराज
खाकी
विराज खा, विराज, विराज. ए माखनचोर.
बघ बघ, लपून लपून खातोय चोर काहीतरी
उभी पण काढा दीप्ती वहिनी.
हा
म्हणून. आज चव लागली, चव लागली.
अरे वा, अरे वा, अरे वा, वा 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 वा. खिचडी खातो का बाळा?
आहा आहा म्हण. आई
सगळं डेकोरेशन पडलं.
कसलं भारी भारी आले.
हो, खूप सुंदर झालं.
बसू दे. कृष्ण आहे कृष्ण.
ओ झालं झालं हा बाळा.
कृष्ण कृष्ण अ, अ, कृष्ण कृष्ण कृष्ण.
थांब बाळा. विराज. ए लड्डू गोपाल, गोपाल.
कृष्ण.
काय करायचं, काय करायचं? मम्मी सर बाजू.
हे देते का त्याला खायला? त्याला काहीतरी खायचंय.
रडायचं नाही बापरे, थोडंच राहिलं. खायचं, भूक लागली त्याला. पेळू पेळू.
काना घे घे घे. कोण आहे काना?
इथे आज आमचा दाल तडका आणि जिरा राईसचा मेनू ठरलाय, त्यासाठीची तयारी. आमच्या राघवचा डोसा. इथे चहा उकळतोय. ॲक्च्युली संध्याकाळचे सहा वाजलेत, त्यामुळे आमचा चहाचा टाइम झालेला आहे.
थोडे दोन चमचे ही पण टाकते
हम्म, थोडीशी.
आणि आता मस्त बेल तुरीची आणि मुगाची डाळ.
आमची गॅलरी तुमच्याकडे पण असते का अशीच गॅलरी पावसाळ्यामध्ये?
आलं मिरची टाकतात मग काहीच नाही बरं.
इथे आमचं प्रिपरेशन. काय करताय?
जिरा राईस.
अच्छा, चालेल का? <laughs> आमच्या शेफ सौ प्रणिता जोरी, आजचा शेफ.
आजचा शेफ.
पाण्याला उकळी आली तर राहिलेला भात आपण झाकण टाकून शिजवून घेऊयात. अजून इथे आपला कांदा आणि टोमॅटो परतून होतोय, तोपर्यंत परत एकदा चेक करूयात भात शिजला की नाही. भात अजून थोडासा कच्चा आहे, अजून छान वाफ येऊन देऊया.
तोपर्यंत बाळाचा हे देता का खाऊ?
हो,
ते बाळासाठी मी पहिल्यांदाच मटकीचा भात बनवलाय.
आज आमच्या बाळासाठी जरा वेगळा खाऊ बनवलाय.
आता बघूयात त्याला आवडतोय की नाही.
तुम्ही तुमच्या मुलांसाठी अशा कोणत्या रेसिपी बनवत असाल तर आम आम्हाला नक्की सांगा, आम्ही पण ट्राय करू.
आम्ही पण हे असंच यूट्यूब वगैरे किंवा हां
इन्स्टाला बघून अशा वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करत असतो मुलांसाठी.
रोज प्रश्न हा काय बनवायचं मुलांना.
किती चांदीची वाटी दाखवते ना, दिसते ना आमच्या आजीने.
झालं का?
आणि ही चांदीची आठवण बाळाला त्याच्या आजीने, दोघांनाही, दोन्ही नातवांना त्यांच्या आजीने संक्रांतीची पहिल्या सणाची भेट म्हणून ही चांदीची वाटी दिली आहे.
हम्म, दोघांनाही त्यांच्या आजीने केलं होतं.
सो आम्ही मुलांना ह्यामध्येच खाऊ घाल खाऊ घालतो. चांदीच्या वाटीत खाल्लेलं चांगलं पण असतं, सो त्या त्यामुळे आम्ही मुलांना ही वाटी वापरतो, त्यांच्या आजीची भेट.
<laughs>
अशा प्रकारे आपला जिरा राईस रेडी झालाय. दाल तडका अजून राहिलाय. ह्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकूयात आपण अजून. कसुरी मेथी नेहमी अशी क्रश करून टाकायची, त्याने अजून पदार्थाची चव वाढते. छान शिजवून घेऊयात आता सगळे मसाले. आपल्या दाल तडक्याला छान उकळी आली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि आपण वरून तडका देऊयात. त्यासाठी मी इथं तडका पण गरम केलाय, त्यामध्ये अगेन तूप टाकूयात आपण. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटरही टाका, तेही खूप टेस्टी लागतं. तेल छान गरम होऊन द्यायचं. इथे मी लसूण टेचून घेतलाय, त्यामध्ये लसूण टाकूयात आपण.
आणि then Kashmiri लाल मिरची पावडर. मिरची असेल काश्मीरी मिरची, बेडगी मिरची तर ती तुम्ही टाका. काश्मीरी लाल मिरची पावडर आणि खूप अजून छान कलर येतो. तो लसूण छान परतून झालाय. आता आपण ह्याचा छान तडका देऊया. इथे कोळसा तापत ठेवलाय. थोड्या वेळाने आपण कोळशाची स्मोक कोळशाचे स्मोक देऊया. हा, मस्त स्मोक बसलाय.
राहू दे थोडा वेळ अजून ना.
हो.
सो अशा प्रकारे होता आजचा दिवस. इतकं छान सिम्पल क्यूट डेकोरेशन झालं होतं. म्हणजे ते खूप वेळा पडलं, आम्हाला इतका म्हणजे वैताग आलेला ते परत परत लावताना, आणि ते चिटकतही नव्हतं, त्यामुळं खूप आमचा मूड ऑफ झाला होता. पण नंतर न झालं, त्यातच आम्ही होतो, त्यामध्येच ॲडजस्ट करून आम्ही पुढे कंटिन्यू केलं. आणि इतका छान राघवसुद्धा इतका सुंदर दिसत होता, सॉरी विराज पण इतका सुंदर दिसत होता. आणि मग आम्हाला त्यामुळे जास्त उत्साह वगैरे आला होता. आणि आम्हाला राघवचं पण करायचं होतं, पण राघवची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, सो त्याचं काही आम्ही केलं नाही आहे. त्याचं लास्ट इयर केलं होतं तसं. तर जरी आम्हाला जमलंच, त्याची तब्येत ठीक झाली तर आम्ही उद्या त्याचं शूट करणार आहोत, तेही शेअर करेल जर के जर केलं तर, त्याला जर बरं वाटलं तर नक्की करणार आहोत. आणि त्यानंतर मग आम्ही सिम्पल असा बेत केला जेवणाचा, दाल तडका जिरा राईस. त्याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर ते सांगा, मी नेक्स्ट व्लॉगमध्ये ते शेअर करेल. आणि सो असा होता आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि सबस्क्राईब करताय ना, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत जातील. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
Ciao, ciao, ciao.